Shindkheda शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण. इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील देवाचे विखरण येथील रहिवासी मुरलीधर गंगाराम सूर्यवंशी यांच्याकडे चोरट्यांनी लाखोंचा डल्ला मारला आहे. मुरलीधर सूर्यवंशी हे वेल्डिंग काम करून आपला चरितार्थ चालवतात. चोरट्या बंद घराला लक्ष्य केल्याचं चोरीच्या घटनेतून स्पष्ट झालंय. सविस्तर वृत्त असं की मुरलीधर सूर्यवंशी हे दिनांक 23 डिसेंबर सोमवारी बडोदा येथे लग्न समारंभासाठी गेले होते. ही संधी साधत चोरट्यांनी दिनांक 23 ते 25च्या दरम्यान लाखोंचा डल्ला मारला. बडोदा येथून ते 25 डिसेंबर बुधवारी परिवारासह घरी आले तेव्हा त्यांना समजले. गावाला गेल्याची संधी शोधत चोरट्यांनी मुरलीधर सूर्यवंशी यांच्याकडे सुमारे 90,000 रुपयांचे दागदागिने आणि रोख रक्कम 14,500 असा मुद्देमाल चोरून नेला. त्यात लोखंडी कपाट आणि लाकडी कपाटातील सर्व सामान अस्ताव्यस्त करून आणि कपाटातील 4 ग्रॅम सोन्याचे तुकडे, 1 ग्रॅम सोन्याचे मणी, 6 ग्रॅम सोन्याचे टोंगल, 5 चांदीचे लक्ष्मीचे शिक्के, 14,500 रुपये रोख असा मुद्देमाल चोरून नेला. या चोरीमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. चोरट्यांनी मांडलेल्या उच्छादामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. चोरीचा शोध लावून चोरांना पकडण्यात यावं असा आशयाचे निवेदन 26 डिसेंबर गुरुवारी मुरलीधर सूर्यवंशी यांनी दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक यांना दिलेले आहे. वेळोवेळी घडणाऱ्या अशा घटनांमुळे चोर हे एक पाऊल पुढे आहेत अशी चर्चा गावात सुरू आहे. प्रतिनिधी संजय कुमार महाजन, विखरण.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.